नंदुरबार इथं जय वळवी यांच्या हत्येच्या निषेधार्थ मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकराला या मूक मोर्चाला नेहरू चौक येथून सुरुवात झाली. मोर्चात महिला, पुरुषांसह सर्व जिल्ह्यातील आदिवासी समाज तसेच विविध सामाजिक संघटना मोठ्या संख्येनं सहभागी झाले. शांततेनं काढलेल्या या मोर्चातून हल्लेखोरांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. मोर्चानंतर जिल्ह्यातील आदिवासी समाज व विविध सामाजिक संघटनांनी जय वळवी यांच्या निवासस्थानी श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. उपस्थित जिल्ह्यातील आदिवासी समाजानं हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवत आरोपी विरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मूक मोर्चा हा नेहरू चौक येथून सुरू करण्यात आला. हाट दरवाजा, महाराष्ट्र व्यायामशाळा, सोनारकुंड, जळका बाजार, जयबाबा यांच्या निवासस्थानी श्रद्धांजली वाहून बाबासाहेब आंबेडकर चौक, नवापूर चौफुली, जिल्हाधिकारी कार्यालय इथं निवेदन देऊन मोर्चा शांततेत व यशस्वीपणे पार पडला. मूक मोर्चाला हजारोंच्या संख्येनं जयबाबा समर्थक सहभागी झाले होते. Prashna Chinha News network, Shahada.